नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच स्वामी प्रकट दिन हा येणार आहे आणि त्यानिमित्ताने आपण अनेक सेवा या करत आहोत. आपण ज्यावेळी कोणतीही सेवा करत असतो तर त्या सेवेचं काही नियम, काही अटी आपल्याला पाळाव्या लागतात, तरच आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत असतं. यासोबतच आपण जेव्हाही कोणतंही पारायण करत असतो, संकल्पयुक्त काही सेवा करत असतो, महाराजांची सेवा करत असतो किंवा कोणतंही संकल्पयुक्त आपण कोणतंही पारायण किंवा सेवा करत असतो, मग ते नवनाथ पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो किंवा इतर कोणतंही संकल्पयुक्त पारायण तुम्ही जर करत असता तर त्यावेळी आपल्याला काही नियम हे पाळायचेच असतात. आणि त्यातीलच महत्त्वाचा नियम म्हणजेच पर अन्न वर्ज्य, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला खायचं नाही. तर का खायचं नाही, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्यांचं घरचं अन्न तुम्हाला खायचं नाही. अन्नातून खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दोष लागलेले असतात. आणि बघा, तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण तुमचं चालू आहे आणि तुम्ही अगदी तुम्हाला अर्जंट गावाला जावं लागलं आणि तिकडचं अन्न तुम्ही ग्रहण केलं आणि यासोबतच तुम्ही जितक्या सेवा केल्या, जितक्या सात्विकतेने तुम्ही सेवा करता आणि जर तुम्ही दुसऱ्यांचं घरचं अन्न ग्रहण केलं तर त्याचा कुठेतरी वाईट परिणाम हा आपल्यावर होतो, आपल्या सेवेवर होतो. आपण ज्या काही सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर बघा, आपण आपल्या घरामध्ये जेव्हा सेवा करत असतो तेव्हा मंत्र स्तोत्र सात्विकतेने सेवा करत असतो, पण प्रत्येक वेळी त्या गोष्टी घडत नाही. भाजी करताना किंवा चपात्या बनवताना मनामध्ये नेहमी आपल्या विचार असतात, अनेक वाईट विचार आपल्या मनामध्ये चालू असतात. काल असं झालं, तसं झालं, याने मला असं बोलला, हा तो मला असं बोलला, तसं बोलला, असे वाईट विचार आपल्या मनामध्ये चालू असतात. आणि या घटनातून आपण स्वयंपाक करत असतो आणि या गोष्टी आपल्या मनामध्ये फिरत असतात. आणि बऱ्याच वेळा फोन येतो तर त्या फोनवर देखील आपण काहीतरी बोलत असतो की ही अशी ती तशी, म्हणजे एखाद्याबद्दल आपण निंदा करत असतो, वाईट बोलतो आणि हे सर्व स्वयंपाक करताना बोलतो आणि हे सर्व विचार आपल्या त्या अन्नामध्ये जातात आणि ते अन्नाद्वारे आपल्या सर्व घरच्यांना ते विचार आपल्या जातात आणि ते व्यक्ती तसंच घडणार. तुम्ही जसं खाता तसाच तो व्यक्ती घडत असतो. म्हणूनच सेवा करत असताना पर अन्न आपल्याला खायचं नाही. तर बघा, आपल्या घरामध्ये जितकी सात्विकता, आपल्या घरातील सात्विक अन्न आपल्याला खायचं आहे, पर अन्न खायचं नाही, म्हणजे दुसऱ्यांच्या घरामध्ये खायचं नाही. तर आता तुम्ही माहेरी जाता तर तिथलं देखील तुम्ही खाऊ शकत नाही. बऱ्याच वेळा अन्नातून खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दोष लागत जातात, त्यामुळे पर अन्न आपल्याला खायचे नाही. आपण ज्या सेवा, पूजापाठ, पारायण करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यातील जी काही नकारात्मकता, वाईट गोष्टी असतात तर त्या सर्व आपल्याकडे येतात.
बाहेरील देखील आपल्याला खायचं नाही. तर बाहेरील देखील भलेही तुम्ही पैसे देऊन खाणार असाल तरीही तुम्ही खाऊ नका. आपल्या घरामध्ये जे असेल तेच बनवून आपल्याला खायचे असतात, कारण तो कोणत्या सात्विकतेने स्वयंपाक करेल किंवा जो कोणी व्यक्ती जे साहित्य बनवत असतो, बाहेरचे खाण्याचे पदार्थ बनवतात, तर ते कोणत्या सात्विकतेने बनवतात हे आपल्याला माहीत नसतात. त्यासाठीच आपल्याला आपल्या घरातीलच तुम्ही कोणतीही संकल्पयुक्त सेवा किंवा पारायण करत असाल तर तेव्हा आपल्या घरातीलच आपल्याला अन्न ग्रहण करायचे आहे, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं फळ, पारायणाचं फळ आपल्याला मिळेल. आणि या गोष्टी आपण बऱ्याच वेळा पाळत नाही आणि त्यामुळे मग आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी इतकी सेवा केली, श्रद्धेने केली, असं केलं तसं केलं, पण मला त्याचं फळ का मिळालं नाही? तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण पाळत नाही आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे आपण कोणतीही संकल्पयुक्त सेवा किंवा पारायण जेव्हा करत असतो तर तेव्हा या काही गोष्टी असतात, तर त्या नियमांचे पालन करणं खूप गरजेचं असतं. अगदी बिस्किटसुद्धा आपल्याला या काळामध्ये खायचं नसतं. तर या सर्व गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. यासोबतच या काळामध्ये घरामध्ये चुकून देखील मांसाहार हा बनवू नका. तर अवश्य तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही संकल्पयुक्त कोणतीही सेवा करत असाल तर तेव्हा पर अन्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.